शुभ सकाळ मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना मंडळी? चला आजच्या या नेहमीच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मंडळी आज आमचे एक ताई आलेत ज्या भिंती सारवण्यासाठी आले. हे बघा, हे अशा भिंती सारवल्या पहिले आहेत, काही भिंती राहिल्यात आमच्या सारवायच्या, तर त्या आज आलेत आमच्याकडे भिंती सारवायला. त्याच्यासाठी मग आता कशा प्रकारे ते भिंती सारवतात, कशी माती मिक्स करतात ते आपण बघूया. कारण भिंती सारवणं हे सगळ्यांना जमत नाही. किती प्रमाण घ्यायला लागतं पाण्याचं किंवा माती कशी पाहिजे हे सगळं ठरवलं जातं, त्याच्यानुसारच ते भिंती सारवतात. तर बघूया व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गावच्या ह्या मातीच्या भिंती कशा सारवल्या जातात ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करेन. तर असे
हाय.
तिला बादली देस बा.
पाणी आहे ना जरा भिजवायला नको माती लावायला.
हे कसलं चाललं असेल बघा जरा.
हा.
आहे ना नरम कडकड आहे रे.
हे नरम आहे. ते पण वेगळे आहे.
तुला फडका देते ना. काय मग याचा फडका काय केलास रे? टाकला?
ना कुठला पुसलायचा हवा पुसलेला ना बारकाय.
होय. मोठा आहे काय? त्यांनीच सिमेंट लावलं.
तर मंडळी आज आमच्याकडे त्या ताई आल्यात भिंत सारवण्यासाठी. तरी बघा ही भिंत आता आपल्याला अशी दिसते. हे आमच्या मातीच्याच भिंती आहेत. इथे सुद्धा बघा हे सगळे अशी वाळवी वगैरे लागलेली आहे. तर त्या भिंती आत्ता कशा दिसतात आणि सारवल्यानंतर कशा दिसतात ते तुम्हाला दाखवतो. ह्या सात ते आ सात ते आठ भिंती आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ अशा ह्या भिंती आहेत. पाठची पडवी आहे, पाठची पडवी पूर्ण सारून घ्यायची.
त्याच्यावर कपडा टाकतो ना दोन.
ते पण सरकवायला लागेल ना.
होय. लक्ष्मी चिखलाला जर थापाय म्हणजे हे कुठं काय हे असेल ना तर चिखल मार. तर काय तुला सांगायला नको.
आता कपडा भिजवलाय ना चिखला.
हा कपडा भिजवला. चौकास उभी राहा या तुला वर नाही तर शिडी आणते. लाजायचं कशाला?
मग
ही बिकलेली तुला विकायला लागेल.
आता चौका
ताई तू काय करतेस आहेस?
लिपते.
म्हणजे जे काय लिपतेस आहेस म्हणजे
ह्या भेरी पडलेली आहेत ना.
भेगा भेगा पडल्यात त्या.
हम्म.
हे बघा ताई इथे भिंतीला भेगा पडलेल्या आहेत, तिथे असे काही काही मूर आहे, तर ती ह्या भिंत मातीने लिपून घेते, म्हणजे त्यांना सारवायला बरं पडेल. बघा किती सुंदर दिसते मातीने लिपलेली. ह्या भिंतीमध्ये आणि ह्या भिंतीमध्ये फरक बघा किती मस्त दिसते, छान दिसते. गेली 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 कुंभारीन ना.
होय मी
हे बघा कुंभारीन उडाली तिथून. ती मातीची मातीमध्ये घर करते. ती चावली तर खूप बेकार आहे.
बारीक
ती बघ आली, ही बघ, ही बघ.
मार मार तिला, झाडू घे हातात.
थांब थांब.
घर बांधत असेल ना ती.
होय गेली वाटतं.
गेली.
तर चला मंडळी, आता जातोय शेण आणायला. पिशवी घेतली, परत हात भरतील माझे. ते तर शेण बघूया काढली नसेल तर त्याच्यातलं उचलायचे. तर वाडीत काय जास्त गुरं नाही आहेत. शरददादा यांच्याकडे दोन बैल आहेत, त्याच्यामुळे मग शेणासाठी मारामार होते. कारण काय काहींच्या जमिनी आहेत मातीच्या, सगळ्यांनीच काय कोबा वगैरे केलेलं नाही. मग काय काही जण घेऊन जातात, दोन बैल असतात, शेण पुरत नाही. तर बघूया त्यांच्याकडे शेण काढलेलं असेल तर आपण मिळेल आपल्याला, कारण माती जी पडते सारवलेली मग ती जमीन खराब होते. मग त्याच्यावर शेणाने लिपलं की झालं व्यवस्थित. बघूया त्यांच्या बैलांनी शेण दिलं आहे का. त्यांचे ते शेण टाकतात ते. शेण काढले काय?
हा.
शेण काढले नाही?
शेण
थोडंसं पाहिजे,
शेण हाय व्हायचंय.
थोडंसं घेऊ काय?
पण हे वंदना नागटला तेव्हा कुठे न्याया नाही आले.
नाही ना, थोडंसं नेतो.
अगलाय.
होय, हागलेत हागलेत.
अगलाय.
होय होय.
अगलाय पडतंय.
हम्म.
नाही आवाज.
होय होय, थोडंसंच पाहिजे, घेऊन जातोय. लावला बब्यान कलमा बघतो, दाखवतो म्हणजे बब्या पण बघेल ना कलम कसे झालेत ती.
होय. गवत
हां, ते तर काकी आता काकी ते कलम साफ करायला आली होती आणि त्या पूर्ण भरताय काय?
जरा गवत पण जरा मोठं मोठं
हां हां, ते बघा बब्याने कलमं लावली होती, त्याची कलमं आहेत चार आहेत ना, सहा आहेत.
का?
एक दोन तीन चार पाच.
एक दोन तीन चार पाच आणि ते तिकडं आहे तो गुरुवाराने चावला नाही पण कुठंच गेला.
हे फांदी तोडा सांगायचे ना.
ते सांगितलेलं आहे तोडायला.
हां, फांदी तोडा सांगा, नाही तर मरून मरून जाईल ते.
होय, त्याला म्हटलेलं तोड.
कोणाचं आहे ह्यांचे?
ह्यांचे.
छान झालेत, जागा मोकळी भेटली ना. करताय काय?
मस्त आहे. कधी मागच्या वर्षी लावली काय?
हो, आता वर्ष होईल पंधरा महिने.
होय काय? हां, तर काकींनी सगळी साफसफाई की कर करणार करणार आहात का करायची झाली आता?
करायचं आहे साफ.
करायचं आहे ना, हे सगळं साफ करून घेणार आहेत ते.
आहे सगळं साफ. ते तिकडे जरा केलंय.
हां हां, हे कुठे बघा, हे इथं असं साफ केलेली जमीन अशी दिसते. आता तिकडे सगळं साफ करायचं आहे त्यांना. चांगली कलमं घेत आहे ना, मस्त आहे.
त्या विजयानं सांगितलं तिला.
होय काय? हां. पाणी वगैरे घालता का तुम्ही?
हो.
होय काय?
आता सांगितलं, म्हटलं मरू दे, जरा जरा घालते.
हां, होय होय, ते झालं.
आता नाही, पण ते मीच घातलं पाणी.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
आई घाल पाणी, आई पाणी घाल.
त्याला खतबीत सांगायचं, त्याला सांगायचं खतबीत टाक थोडंसं.
हो.
मिळ मिळतं ना आपल्या ह्याच्यामध्ये खाली कृषी केंद्रामध्ये.
कधी येत कधी येते का काय माहिती.
हां, सांगायचं मी ह्याच्यामध्ये ये जूनमध्ये आणि घाल.
अरे हे जर नाही केलं तर आणखी त्यात किडी बिडी चालली.
होय होय होय. आता त्याला सांगितलं असतं, पण इथं कट मारला असता ना त्याने, आता नाही ऑक्टोबरमध्ये, तर इथं दोन फांद्या फुटल्या असत्या वरती ह्या साईडला अशा.
हम्म. हा.
पण ते ऑक्टोबरमध्ये, आता नाही, आता खराब आहे. अशी क्रॉस मारली असते ना, हे दोन फाट्या फुटतील.
हो. हे उंच आहे, ते उंच आहे.
हां, उंच आहे ते.
हे फांदी तोडला नसतं चांगलं.
कशी आहे बघा, हे अशी उंच वाढत जातात आणि हे इथून कट मारलं ना की मग अशा फांद्या फांद्या अशा बाहेर बाहेर जातात ते अशा.
हम्म. हम्म. पसरत पसरत जातं.
हां, हो, चांगलं होतं असं असं आहे.
ते कधी ऑक्टोबरमध्ये
ऑक्टोबरमध्ये आणि नंतर मग मार्चमध्ये हां परत कट मारायचा असं.
परत कट मारायचं.
छान आहे. चला येतो.
हा ये.
तर चला बघूया आता इथं बिर्याणी काम करतायत, काय करतात बघूया.
हा ठेवलं तिथे पावलं टाकलं. बरी आहे का माई? हो अण्णा, माई बरी आहे का म्हटलं? गेली ती परत दवाखान्यात? व्यवस्थित आहे ना? पट्टी पडली?
ते बघा सगळं गवत इथं वाढलं होतं, मोठ्या मोठ्या फांद्या झाल्या त्या कापून टाकलं सगळं त्यांनी, साफ केलं. हो दादा, आज आलात?
तू इथेच आहेस अजून?
होय होय.
काय म्हणतो काय?
विषय काय आहे?
होय,
होय,
येतो नंतर.
हां या ना, मी बघितलं ना तुम्हाला, आलात का नाही.
आता झालं, मी परत उशीर झालो मला.
होय का? हां,
मी म्हणलं तुम्ही एवढ्या जाऊन थांबत ना थांबणार
होय होय.
मग त्याला ह्या वाट्यावरनं जायला सांगायचं.
कुठल्या?
हे ह्या वाटेवर
हा,
हे बघा, वांदराने कोणे सरकवले,
उभं राहून जात चालत लावता येत असं उभं राहून जा.
कोणे बसवत आहेत.
हे काय आहे, वर जायची काय जरूरत नाही आहे.
उभा राहून लाव तिथे.
हे इकडे वास आहे, हे रिपो भर उभा राहा चांगला वंडकून.
कुठले?
अरे ही रीप आडवी आली ना, ते रिपो पाय बसेल.
खाली
आता वर चढला ते वैला तर
पहिला पुढचा कोण आहे घ्या, सरकलाय तो.
असं घे. हे इथे ठेव.
आतमध्ये आतमध्ये पाऊल आहे का बघतो.
हा, नाही तर आहेच ही पावडीची आहेत ना आतली. बरं झाला. हा. खाली उभा राहा म्हणजे त्याला हात पोचेल.
इथं पुढे राहणं उभा राहिलं तर चालेल, एकदम पुढे नको येऊ, थोडं समोर ये.
तिथं रीप जातो ना,
हा रिप, हा रिप जवळ, हा ठीक आहे, हा
हे खिळा आहेत ना, हे रीप आहे. म्हणजे त्या खिळ्याच्या अंदाजात तिथं दिलास ना, म्हणजे बाहेर वासा आहे, असं लक्ष ठेव. खाली सरळ. हा, त्याला टचाव, हे रिपला टचाव. हा ऐसा हे द्या बसून वर ठेव. होय, ते हे हे ते हे आहे ना, तिथे ठेवायची.
हा कोण्याला, हा त्याच्यात
को- कोण्याला कोण्याला हा तिची वर ठेव. हा वर असा.
बरोबर.
आता कसं झालाय? उचलला का? पूर्ण पडला नाही का?
ते होत बनवली होते आम्ही छोटी, सांगितलं ते, आणि उद्देश बनवलं मोठी म्हटलंय.
हा होय होय, नळीवर पाहिजे आहे.
हा, मग त्याच्यावर पाईप काढायला लागेल, ते ते कचरा निघेल खाली.
हम्म.
तो आता काय कर, तिथे पुढे नळीवर उचल खाली.
सावकाश उतर, एकदम पोटात पाय घे आणि उतर.
पोटात पाय घे आणि खाली उलटा फिरायला, उलटा फिरायला खाली घे.
हा
जमत.
तो जवळ जवळ उतरला तर सरळ चालत मावला मावला चालत येणार.
हा.
उतरला असता तर मावला चालत येईल. मावल्या वरच्या कोपऱ्यावरती.
हम्म.
असं नाही जमणार.
नाही, हे पण जमत नाही.
तो आमची टीव्हीला बातमी होती.
हा
<laughs> बरोबर आहे.
गा
हा,
आता तो फक्त या बघा, त्याला लावून द्या.
हा आता.
असंच म्हणतोय. पडला तसं फुट बिट.
हम्म.
हा घ्या.
हा. ह्याला जोडायला कसा हा एक मोठा विषय आहे.
जमतोय.
नाही जोडत आहे, जुळतच नाहीये.
त्याला पाईप लागेल तिथं.
नाही, हे तोंड एखादं बसणार नाही,
त्याला पाईप लागेल ना.
असं आहे. पाणी पाणी बाहेर गेलं पडला. हो. तर अजून एक थोडा नाही तिथे.
आता तुकडा नाही.
तिकडं नाही, तेवढं एक लांब आहे.
नाही,
तर
तो मोठा उभा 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 किंवा आडवा.
हा उभा आहे.
हा उभा आहे, उभा किंवा आडवा.
उभा झाला
हा
नाही. हा ते हा ते तोंड द्या, द्या इकडं. तुम्ही आतमध्ये या,
हा
अजून या.
हा
खाली ठेवा. कुठपर्यंत आला बघा.
टेकला.
टेकला.
हा
ओके, बरोबर आहे. कुठपर्यंत आला? पोचला पोचला.
हा हा
हा टेकला टेकला.
पाईप नाही आता एखादा शिल्लक.
आता सरळ.
आहे तो लांब आहे ना.
हा, मग तो खाली डायरेक्ट झाला काम आपलं.
<laughs>
वाईन धुवूनच टाकते. मी मसाला वाटला तरी पण वाईन धुवून टाकते.
दिसत नाही दिसते.
समोर घेतो किती पीठ त्या पिशव्या काय ह्याच्यात केलेलं काय?
ते चांगले आहेत, ते कागद आहे त्या कागद.
ऊन पडलं तेव्हा नाही पेटवलं, पाऊस आला तेव्हा पेटवायला लागलं.
होय, ते ह्याच्यावरनं तिला त्यांना आठवण झाली सालीवरनं.
मग काय झालं? हा.
तर हे बघा, फायनली सगळ्या भिंती आहेत त्या सारवून झाल्यात मातीने आणि कशा दिसतात बघा. मातीचं वेगळंच असतं एक, काय बोलतात, मातीमध्ये एक वेगळाच गुणधर्म असतो. आणि ती सगळी शांत, म्हणजे भिंत बघून असं वाटतं की शांत आहे एकदम, शांतपणा जाणवतो. बघा भिंत बघा कशी आहे. आता सगळ्या आता भिंती सारून घेतलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर हे खाली ती घाण पडली होती मातीची, तर त्याच्याने त्याच्यावर हे शेणाने सारून घेतलं सगळं.
मागे काय बोलली?